अरे काय जोडी, काय चालू आहे? अय गोळ्या, अरे थांबके की जागेवर थांबके. आहे ना गोळ्या, तुला नंबर एक माणूस आहेस बरं. गावात आहे ना गोळ्यासारखा माणूसच शोधून सापडणार नाही.
हा.
लयच भारी आहे. म्हणजे चहा टाक बरं मला एक कप बरं. तुला सांगतो गोळ्या.
अय, तुला आमचं घर म्हणजे काय हॉटेल बिटेल वाटलं काय? तोंड नाही धुतलं, दात नाही घासलं का नाही आलं मध्ये एक कप चहा टाक बरं. हा जानिक पळ आला इथं बोंबलत लगेच चहा प्यायला. पळ, तुमच्या घरी काय चहा नाही का?
अरे नालायक माणसा, काय तुला लाज बीज वाटती का काय तुला? अरे खुशाल बाई दे का त्या क्या, तू अंडर पॅन्ट वर बनेलवर फिरायला लागला. हा
अरे पण ती माझी बायको आहे.
अरे असू दे ना पण, अरे मग ती बाई माणूस नाही वय. हा नालायक मूर्ख माणसा. हा? खुशाल खुशाल करते, हा?
काय हो? तुम्हाला काय इज्जत बिज्जत आहे का नाही? खुशाल ते बंड्यासारखा माणूस आला आणि तुम्हाला मारून गेला, काय बाई बोलून गेला, तुम्ही एक काय बोलले नाही शब्द बी. पटत आहे तुम्हालाच बाबा.
करण्या सकाळी तो बंड्या माझ्या घरी आला, माझ्या बायको समोर माझा अपमान केला.
कस काय?
अरे मला आहे ना शिव्या दिल्या, बरं शिव्या दिल्या तर दिल्या, वरून मारलं पण आणि पळून गेला.
तुझ्या आईला.
मी आहे ना त्याला असं सोडित नसतो, माझ्या अपमानाचा आहे ना बदला घेतच असतो मी.
काय बोलता हो गोळू दादा, तेव्हा तो बंड्या.
मी बदला घेतच. बोलो त्याला, त्याला इकडे बोलू.
ए बंड्या, बंड्या आला, आला, आला.
अय, काय जोडी, काय करले इकडे तुम्ही? हा?
काय नाही असं आईला करण्या लय ऊन लागतंय रे.
हा? हा ना,
हा ना, आईला गरम बी लय होतंय.
हा होतंय ना लय.
हा ना, मी काय म्हणतो माहिती का, जरा हे ऊन जरा गरम कमी करण्यासाठी पावायला गेलं तर रे,
काय म्हणता? आईला जमन ना, तेवढंच गार गार होईल शरीर.
हा? गार गार होईन, ऊन लागणार नाही, जरा गरमी कमी होईल ना.
हा चला मग जाऊ पोहायला.
चला
ए मी बी येतो तुमच्यासोबत पोहायला. रानात जायचं होतं मला आता, पण एक उडी मारतो हिरीत आणि मग जातो.
येतो का तू?
येतो ना, चला
बरं चालतंय, चला आपण काय करू, घरी जाऊ आणि टावेल घेऊन येऊ.
चालतंय चालतंय
चला चला.
चला चला.
चालतंय.
हा बंड्या कसं आहे पाणी?
आहा, हा? ए नंबर एकच पाणी आहे.
नंबर एक आहे का नाही?
हो भारी आहे.
हा
काढा पटा पटा कपडे.
काढा काढा काढा
हा
आईला
हे आता बघ कसं आता ए अंगातला सगळा घामच निघणार आहे कडे. काढा कपडे पटापटा.
काढा काढा.
या!
ए, चला मला पटापटा उड्या. अरे कुठे गेले? ए अरे कपडे, हाय लवरांनी अशी शाळा केली होय. ए, थांबा, कुठे गेले रे? ए थांबा, शाळा केली होय माझ्यासोबत त्यांनी. सापडू दे. एकाएकाला आहे ना लय त्यांच्या आहे ना.
अरा रा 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 रा, पार बावकीची चव घातली तू. लाज वाटते मला माहिती का तुला अख्ख्या गावात बावकी म्हणून सांगायला? अरे असं उघडं येणार त्यात होय.
अरे तुषार त्याचं काय झालं माहिती का?
तू काही सांगू नको मला. गावात चार बाया असत्यात, पोरी असत्यात, माणसं असत्यात, ती काय म्हणत्यान? खानदानाची इज्जत राहीन का आपल्या? काय अक्कल नसले ग चाललाय खुशाल.
अरे पण माझं ऐकून घे ना, मी काय म्हणतोय ते.
काय नाही ऐकून घ्यायचं मला तुझं,
अरे त्याचं काय झालं माहिती का तुषार, माझं ऐक ना तू.
मला नाही ऐकायचं.
अरे
तू मला तोंडच दाखवू नको आता इथून पुढं.
अरे
जा कपडे घाल.
अग ग ग ग ग ग ग ग. लयच कडक पाक रे गाड्या. भाई काय नाव आहे तुमचं?
ना ना, अरे मी बंड्या आहे ना.
अय बावाटा, लग फसलो ना मी.
काय फसलो ना,
हा खुशाल साडी नेसून हिंडतो गावात, अकल बिकल आहे का ना तुला?
माझीच अक्कल काढा.
मग
आयला बरं, काय नजर आहे तुमची तसली बायावरची घाण नजर.
चांगल्याला चांगलं नको म्हणायला का मग?
हा जरा नजर कमी करा तुमची तसली बायावरची.
आईला, बा साडी घेऊन येणार ते. येडं.
ए अरे अरे
कुठं कुठं एवढं काय गडबडीत
पण जाऊ द्या आम्हाला राव.
कुठं?
सरपंच तुम्ही लपवा राव आम्हाला पहिलं.
हा
ते बंड्या लागले आमच्या मागे.
बंड्या आमच्या मागे लागल्या, आम्ही तुम्हाला नंतर सगळं सांगतो.
का बरं? बरं ठीक आहे, इथं लपा आतमध्ये जा. ए बांड्या, अरे तुला काय लाज लाज्या काय आहे का नाही? खुशाल साडी घालून फिरतोय का रे?
मला सांगा तुम्हाला गोळ्या करण्यात दिसलेत का?
अरे गोळ्या करण्याचं काय करायचे, पण तू साडी घालून का फिरतोय?
अहो त्यांनी माझे कपडे पळविले तर.
का बरं, कस काय?
अहो गरमायला लागलं होतं म्हणून आम्ही तिघं पवायला गेलो.
हा
मग कपडे बिपडे काढले, हिरीत उडी टाकली. तो वरच्यावर कपडे घेऊन पळालेत माझे ते.
गोळ्या करण्या कपडे घेऊन पळाली म्हणून तू साडी घातली.
मग हा
अरे यार, ए गोळ्या करण्या इकडे.
इथंच आहे का? हे कपडे घ्या, कपडे घ्या पहिले सरपंच.
अरे अरे मीच लपवले त्यांना.
हा तुम्ही म्हणजे तुम्ही एकटाच सामील आहेत का?
हा थांब जरा. ए गोळ्या, त्याचे कपडे घेऊन का रे पळाला?
हा. अहो, सरपंच तो सकाळी माझ्या घरी आला आणि आल्या आल्या माझ्या बायकोला म्हणतो म्हणजे चहा दे ग एक कप. मग मी खवळलं त्याला, मी म्हणलं सकाळ सकाळी याच्यासाठी आलाय का तू, तोंड नाही धुतलं, दात नाही घासले, चहा प्यायला आलाय का इथं? एवढंच बोललं तर त्यांनी माझ्या बायको जगत माझा अपमान केला, मला शिव्या दिल्या, मारलं आणि पळून गेला.
मग मी घेतलं मग असा बदला त्याचा.
बंड्या तुला कवा कळायचं रे?
आता काय चहाच मागितला होता फक्त म्या.
अरे चहा मागितला ठीक आहे, तो चहा दिला असता नसता दिला ते का समजा वेगळे ठीक आहे. हा आता तू त्याच्या बायको समोर अपमान केला, तुला सांगतो कधीच कधीच कोणाचा आहे ना बायको समोर अपमान नाही करायचा. कोणत्याही नवऱ्याचा बायको समोर आणि कोणत्याही बाईचा तिच्या नवऱ्यासमोर अपमान नाही करायचा. कारण नवरा बायकोचं नातं आहे ना इतकं घनिष्ठ असतं ना, त्यांना जर कोणी जर काय बोललं ना दुसरं माणूस की सहन होत नाही. त्याच्यामुळे कधी पण लक्षात ठेव, काही पण करायचं पण नवरा बायकोच्या समोर आहे ना त्यांचा कोणाचाच अपमान नाही करायचा. लक्षात राहील ना? हा माफी माग त्याची मग.
बरं चुकलं भाऊ गोळ्या माझं, माझे कपडे द्यायला.
गोळ्या कपडे दे बरं त्याची.
धर तुझे कपडे.
अरे कपडे आणली, चप्पल सुद्धा करावं, चप्पल तरी आणायची असते का?
आणि ती साडी कुठून आणली?
ती वळणीवर वाळू घातली होती एक जणाच्या.
जा साडी नेऊन देते परत कपडे घालून.
हा ठेवतो ना साडी तिथल्या तिथं.
हा अरे काय तुम्ही का पळा पावायला घेऊन जाताय आणि त्याची खुशाल कपडे घेऊन पळाताय.
हा येऊ का?
ओ सरपंच का झोपले?
करण्या लय डोकं दुखतंय रे, जा गोळ्या घेऊन ये.
आणतो आणतो.
आईला आज तर कोणी दिसना पोहायला. जाऊ दे मरू दे, एकटा जीव सदाशिव.
अय तुषार, कोण कोण आले पहिला?
काय रे पोहायला कोणीच नाही आला आज.
आईला कुठे झालं बरं? गोळदादा बघितलं का रे?
अरे नाही बुवा, का रे?
ते सरपंचाचं काहीतरी काम आहे.
हा काय नाही बघितलं राव, अजून आंघोळच नाही आणि कुठं गावात गेलोच नाही, कसं काय बघन त्याला.
हा नाही बघितलं का? बरं जाऊ का?
हा जा.
ए भांड्या,
ए यार कोण आहे रे पाडीत होत? ए काय रे करण्या तुझा
ते गोळ्याला बघितलं का?
काय मला काय तेवढेच काम आहेत का? तिकडे बायकोच्या पदराखाली बी लपला असेल, जा की तिकडे बघ. हा ए यार करण्या कर इकडे. आयला गोळ्याला रोज तो गोळू दादा म्हणत असतो, आज गोळ्या का?
अरे सकाळतून त्याला बघतोय ते कुठं गावसाला लय वाईट टाकलोय मी.
का
ते सरपंचाने गोळ्याला बोला सांगितले.
आयला सरपंचाला गोळ्या दिसन, आम्ही ना दिसणार. हा चल पळ.
अ वहिनी, वहिनी,
काय भाऊजी?
गोळदादा कुठे?
ते नाहीत घरी.
बसा तुमच्या पदरा मागे धाडलाय तो.
भद्रा मागं दडले. हो भाऊजी काय काय बोलताय?
हा दाखवा पदर वर करून दाखवा.
बघा कुठं दिसतात बघा. काही बोलायचं म्हणून बोलायचं आपलं.
अहो वहिनी, तो बांड्या मला म्हणला की पदरा मागे धाडलाय म्हणून.
त्या बंडाला तर बघतेच मी. का हो? काय काम होतं?
ते सरपंचाने बोलावलंय गोळ्याला.
सरपंचाने बोलवले. बरं नाहीत ते घरी, आले की सांगते मी, पाठवून देते.
बर चालतंय.
हा.
छाय.
अ गोळू दादा काय करताय?
काय रे चिचा पाडतोय? अरे बघ ना किती गाबुळ्या चिचा आहेत. हे असं मस्त मीठ लावून मस्त असं थोडं जरा भाजलं ना त्याला हारावर, असलं भारी लागतंय का नाही खायला, लय एक नंबर.
अहो ते नंतर पाडा नंतर का तुम्हाला सरपंचाने बोलावले, चला.
सरपंचाने बोलवलं कशाला रे?
हा ते काय मला माहित नाही, सरपंच मध्ये गोळ्याला घेऊन ये.
हायला. चल.
सरपंच, ओ सरपंच, सरपंच हो.
काय रे?
आणलं गोळ्या
दे.
या.
अरे याला काय आणला?
तुम्हीच नाही म्हणलं गोळ्याला आण,
अरे करण्या, तुला मी माझं डोकं दुखतंय, तुला गोळ्या नाही सांगितल्या होत्या.
मग आणलंय की.
आता याला खाऊ का?
मग डोकेदुखीच्या गोळ्या आणा झाल्या का?
हा.
अहो तसं कुठं म्हणलं तुम्ही, तुम्ही म्हणलं गोळ्या आण, मग आणला गोळ्या.
ओ सरपंच, मला कशाला बोलवलं ते सांगा.
अरे मी नाही बोलावलं बाबा तुला.
आईला काय राव तुम्ही, तुमचं काय धोरणच लागत नाही राव. बोलवलं तर खरं, नाही बोलवलंय म्हणताय राव. हा? ते आलंय मला सांगत की सरपंचानी बोलवलंय आणि चला लवकर. आम्ही काय रिकाम टेकडे का हो? आम्हाला काय काम बिम आहे का नाही? खुशाल म्हणता बोलवलंय पण म्हणता नाही म्हणता. याला तुमचं काय धोरण लागा ना बुवा. काय होतंय, डोकं दुखतंय काय?
डोकं दुखतंय.
त्याचाच परिणाम. बर मी काय करू सांगा आता.
तुझा
मी काय करू सरपंच आता?
करण्या, तू आहे ना गावात जा, मेडिकलमधून आहे ना डोक्याच्या गोळ्या आण, ते मी खातो, मग मला जरा बरं वाटेल.
हा हा आणतो आणतो.
आणि जरा ऐकत जा माणूस काय सांगतंय ते. येडीच पोर आहे बाबा ही.
गोळू दादा आपण काल त्या बाबा गेलतो, त्या बाबाने कसलं भारी सांगितलं राव आपल्याला.
हा हा, अरे लय जालिम एक नंबर बाबा आहे. हा.
कोणता बाबा रे गोळ्या?
अरे हाय तो एक बाबा आहे, आम्ही त्याच्याकडे गेलतो. त्याने आहे ना आम्हाला सांगितलं की तुम्ही मेल्यानंतर आहे ना स्वर्गातच जाणार.
हो.
हा.
ए, तू करणी बिरणीच सांगते का?
अरे करणी बिरणीचं काय घेऊन बसला बांड्या, करणीचं सोड, ती करणी इथं असती फक्त पृथ्वी तलावर.
हा.
हा.
ए पण लग्नाचं बी सांगते का रे ते?
अरे लग्नाचं बी नको डोक्यात घेऊ तू आहे ना, ते लग्न बिग्न सगळं इथंच आज सोडून जावं लागतंय. पण एकदा तो बाबा काय करतो माहिती का, स्वर्ग तुम्हाला नशीब आहे का नरक हे तुम्हाला इथंच सांगतोय ना.
हो.
आणि मग तू काय लग्नाचं घेऊन बसला? जर बघ,
आणि तो असा हात बीत नाही बघत, डायरेक्ट तोंडावर बघून सांगतो तू नरकात जाणार का स्वर्गात जाणार आहे मेल्यावर.
हा, आणि जर बघ तुला जर इथं पृथ्वी तलावर कळलं की तू मेल्याच्या नंतर स्वर्गात जाणार आहे किंवा नरकात जाणार आहे, तर तुला प्रायश्चित करायला सोपं होतंय ना मग.
अरे हा खरं.
मग
ते हाय ते हाय.
होय गोळ्या, कारण तुम्ही जो गेले होते तुम्हाला काय सांगितलं?
आम्हाला स्वर्ग सांगितला.
आलं यांचं भारी आहे राव.
स्वर्ग सांगितलं चांगलं राव.
आम्ही तर ऐकलं होतं नरकामध्ये मकरा हलवा त्यात उकळत्या तेलाच्या कढईमध्ये टाकीत येत,
हो ना, बर्फावर झोपी त्यात.
मग मकार हाल
होय लय काय नाही, अरे नांगराला सुद्धा झोपी येत.
आणि मग
ओ बाबा अवघड आहे लय.
आपल्याला ना एवढा हाल करून घ्यायचं बाबा.
मग
बर ते बाबाची काय किती काय आत्ता गेले भेटन का रे बाबा आम्हाला?
बाबा टाइम बघ, टाइम बघ किती वाजले ते, कारण 2 तासच भेळ असते फक्त.
हा का?
हा.
अरे आत्ता 2:30 वाजल्यात.
2:30 वाजलेत का? अय तुम्हाला भेटल पण तुम्हाला लवकर जावं लागेल.
लवकर. ए बरं कुठे बाबा कुठे?
हा. अरे ते आपलं जुनं ST stand आहे ना,
हा
हा
त्याच्या पाठीमागे याड्या बाबळीचं झाड आहे बघ, त्याच्या खाली बसलेलं असते ते.
हा याडपाटात असं कसं बाबा आहे?
अरे बाबा तसा आहे जालीम.
चालेल बरोबर, जालिम बाबा याडपाटातच बसते बरोबर.
अरे
ए बरोबर, त्याला पैसे द्यायचे ना.
पैसे बिशे काही नाही द्यायचे, फक्त आपल्या सहखुशीने मन खुशीने काय करायचं माहिती का, 400-500 रुपये ठेवून द्यायचे त्याच्या पुढे.
मग
जमतंय. ए चल तुझ्या लवकर चल.
चार पैशात काम होते.
अरे
ए, परत या बरं का तिकडून आले हो.
आयला बंड्या, बरं झालं आपण त्या बाबाकडे गेलो. अरे अरे खरं काय ते कळालं ना आपल्याला.
हा ना, कळलं ना काय करायचं काय नाही.
हा मग मग चल.
हो गुरुदादा.
ए बांड्या दुसऱ्या, थांबा थांबा, कुठे गेलते?
काय रे बाबा का गेलतो ना त्या?
अरे हा बाबाकडे गेलते ना. बरं काय म्हणला बाबा?
अरे बाबा आम्हाला म्हणला तुमच्या दोघांच्या पण नशिबात नरक आहे म्हणून.
आयला, लय अवघड झाला का राव तुमचं.
हा ना.
होय मग रे आता तुम्ही डायरेक्ट नरकात जाणार का?
नाही नाही, आम्ही कसं नरकात जाऊ? आम्ही त्या बाबाला विचारलं ना स्वर्गात जाण्यासाठी उपाय.
होय.
बाबा म्हणले दान हे सगळ्यात श्रेष्ठ कर्म आहे, तुम्ही दोघं मिळून आहे ना दान करा तर तुमचं स्वर्गात जाण्याचे चान्सेस वाढतील.
हा.
मग आता आम्ही दान करणार आहे दोघं जण मिळून.
होय का? होय मग काय दान करणार आहे तुम्ही?
अरे माझ्याकडे काय येईन मेन एक खोली आणि काही जमीन आहे, आता मी ती सगळी विकणार आणि त्याच्यातून पैसे आले ना गरजू लोकांची मदत करणार, त्यांना दान करणार.
हा. हम्म.
हा, बरोबर.
वा. आणि बांड्या तू रे?
मी होय, मी गाडी बंगला शान शौकत सगळं ऐकणार आहे माझं.
हा.
आहे का पण तुझ्या ग?
नाही ना,
नाही ना, तुझ्या घरात सारी चौकट नाही आणि चाललाय बड्या बड्या वाटा काय.
मग ते घराच ऐकणार आहे ते बिगर चौकटीच, आणि थोडी शेती तेवढी तेवढी ऐकणार आहे. ही इकून आहे ना मी दान धर्म करणार आहे आणि पुण्य कमवणार आहे, आणि स्वर्गात जायचा रस्ता मग माझा रिकामा.
वा
वा, बस.
वा वा वा.
ए बांड्या, ते बाबाने सांगितलेलं कर बरं का. तू एकतर अख्ख्या गावातल्या पोरींवर लाईन आणि सुटत होता.
ओ करणार हे नाही आता इथून पुढे अजिबात नाही.
हा
हा कानाला खडा.
पाहिलं का बाबा किती अंतर आहे आम्ही.
तेवढं कर.
हो लय लय
बरं चालतंय, जावा जावा जावा.
चल चल, लय काम आहेत आपल्याला पुढे अजून.
पुण्य कमवायचे.
मग.
हा, लवकर करा जाणार मग.
चला बाबा आपलं.
ए मध्ये मध्ये थांब थांब थांब.
काय रे?
अगं कुठे गेली होतीस? मी तुझ्या घराकडे गेलो होतो तुला हुडकायला.
का?
हा मला प्रायश्चित्त करायचंय.
प्रायश्चित्त?
हा म्हणजे मी आजपर्यंत तुला किती त्रास दिलाय, मी तुला नाही नाही ते बोललोय, मी तुझ्या घरापासून अशा किती चकरा मारल्यात, हा त्याच्यामुळे तुला किती त्रास झालाय.
कसलं प्रायश्चित्त? हा हा.
तर मला म्हणजे माफ कर.
ए यार काय करायलास?
मंदा ताई, गोळ्या दाजी कुठे गेले तर?
हा अरे मी त्यांनाच हुडकत होते आणि तुला विचारणार होते की आमच्या ह्यांना पाहिलं का, तूच चालू केलंस बोलायला सगळं.
जा जा गोळ्याला हुडक. हा मी काय करतो, तो दुसरं पुण्य करतो. हा चल येऊ का मंदा ताई?
ये बाबा.
दाजीला नीट सांभाळ.
हा या.
हा येतो ताई. हा
हे काय नवीन खूळ आहे आता.
आयला आता गरण जमीन तर ऐकायची, पण कोणाला एकावा काय का. नाना, ओ नाना, अहो ते माझ्या तेवढं घर आणि जमीन विकायची होती, घेता का?
हो. लयच गडबड दिसतोय.
हा ना, काय सांगायची, पैशाची लय गरज आहे मला.
बरं किती एकर आहे म्हणा ती?
5 एकर आहे.
5 एकर सगळीच विकायची?
हा, आणि घर पण विकून टाकायची.
बरं एक काम कर, कशी देणार?
हा, जमीन एक काम करतो, जमीन 20 लाख रुपये एकर.
20 लाख?
हा
नाही नाही, एवढी जजमेंट नाही आपलं.
का हो नाना?
10 लाखांनी देतो का बोल?
अहो, नाही नाना, एवढ्या स्वस्तात नाही राव, 19 नाही घ्या.
10 लाखापेक्षा 1 रुपया पण देणार नाही. आणि घराचं लगेच बोल बरं लगेच.
घराचं का 5 लाखात चला डन करून टाका.
हा अरे दिवसा डावळ्या त्या घरात शिरायला ब्या वाटते आणि 5 लाख.
मग
एक काम कर, 50,000ला घर आणि 10 लाखांनी जमीन, जमतंय का?
नाही नाना, एवढ्या स्वस्त विकून मला काय फायदाच नाही होणार. ज्या कार्यासाठी मला पैसे लागते ते कार्य पूर्ण होणारच नाही ना माझं.
हा मग एक काम कर, जे कोण घेत असेल ना त्याला दे. आपल्या जी एवढं हाय आयपत आहे माझी, ना ते चल हो नीट चल, नको थांबू. आला घर दार इकायला.
आयले नाना पण घ्याय ना राव, आता कोणाला एकावर राव? आपल्या गावात कोण असेल राव श्रीमंत? हा, आपल्या गावात श्रीमंत फक्त एकच व्यक्ती आहे, सरपंच. सरपंचाकडे गेलं पाहिजे, सरपंच नक्कीच घेणार माझं घर आणि जमीन.
अरे अरे गावात कुणाला प्रॉपर्टी विकत घ्यायची का आमची?
माझी जमीन विकायला आहे,
माझ्या घरासहित मसाडी काय लागलाय घ्या.
माझ्या ट्रॅक्टर नांगर पण विकायची आहे, घ्या कोणाला लागत असन तर.
अरे पुण्याच्या कामात मदत करा थोडी.
आहे का कोणी?
काय नाही, मंदिराच्या कडेला आहे ना लय काँग्रेस झालाय. आता कोणाला सांगा आता उपटा म्हणून. ओ आपणच कचरा साफ करून टाकू, म्हणजे स्वच्छता तरी होईल.
सरपंच, ओ सरपंच,
काय करले सरपंच?
अरे बघ ना किती घाण झाली मंदिराच्या कडेला. आपलेच आपलेच लेकरा बाळा पोरं खेळतात रे, जरा स्वच्छता तरी होईल ना.
काँग्रेस उपटायली होय.
ती जाऊ द्या, मला माझी जमीन विकायची.
हा काय किती विकायचे?
जमीन 5 एकर.
अरे तुषार, तुला 5 एकर जमीन आहे,
ती सगळी विकून टाकायची आणि ते घर पण विकायची मला.
घरं विकायचे.
हे बघा, हे कागदपत्र आहे तेवढे घ्या, 7-12 आणि आता उतारा.
हा, अरे तुषार, घर विकल्यावर तू राहणार कुठं? जमीन विकल्यानंतर तुला पोटा पाण्याचं काय करणार?
अहो ते तसलं काय नका, घर नका मला, जमीन नको, काहीच नको मला. फक्त आहे ना ते विकून आहे ना पुण्य करायची, लोकांची मदत करायची, तेव्हा तरच मी स्वर्गात जाईन ना.
का म्हणजे
हा मग
हा सरपंच, आम्ही नरकात गेल्यावर नरकात तर तुम्हाला माहिती कसं काय काय असतंय ती.
काय असतंय?
अहो नरकात गेलं ना तर कडेहून ढकलून देते, उकाळते तेलात तळीत येत, बर्फाच्या लादीवर झोपीत येत,
मग चापकाचे फटके टाकीत यात,
हा,
हा आवताला बी झोपीत येत, मग हातपाय तोडीत येत.
अजून बरंच काय काय करतात. हा मग
मला सांगा एवढं सगळं करूस तर हिथंच दान धर्म करून पुण्य कमवून स्वर्गात गेलेलं काय वाईट आहे का?
हा
काय वाईट आहे का? आणि स्वर्गातली लाईफ तर तुम्हाला माहिती, लक्झरी लाईफ आहे स्वर्गातली, लक्झरी लाईफ माहिती का?
म्हणजे तुम्हाला पुण्य करायचे,
हा
आणि स्वर्गात जायचंय.
तुम्हाला स्वर्गात जायचे,
हा
हा
म्हणजे तुमच्याकडे आता पैसे पाणी नाहीये,
हा
नाही
मग जमीन विकायची,
हा
हा
घर विकायचं, पैसे
हा येतील
येतील.
आणि
ती मग दान धर्म करायचा,
मग पुण्य होईल
हा
मग पुण्य, मग आम्ही स्वर्गात.
स्वर्गात.
स्वर्गात. हा अप्सरा मजा आपली कर भांड्या.
अप्सरा बिप्सरा भावकी दूर की सोच भावकीची.
आणि नरकात गेल्यावर काय होईल?
मग ए नरकात की कसले सजा हा
लय हाले
हा, लय लय हाल होत्या ना.
हाल हाल आहे मग.
बंडू शेठ, माणूस मेल्यानंतर त्याला काय करतात?
हा जाळीत येत ना.
जाळीत्यात.
हा काय
जाळल्यानंतर त्या माणसाचं काय होतं?
राख.
राख होती, राहत्यात हाडकं, म्हणजे माणूस संपतो.
हा हो हा हो.
मग मला सांग, नरकामध्ये गेल्यानंतर त्या उकळत्या तेलाच्या कढईमध्ये कोणाला टाकणार? कड्यावरून कोणाला ढकलणार? चापकाचे फटके कोणाला मारणार? हातपाय कोणाचे तोडणार?
आयला तुषार खरं ना राव हे.
हा हा ना राव, याचा तर विचार आपण केलाच नाही.
हा
आणि तुम्हाला हे सगळं कोणी सांगितलं स्वर्गात जायचं नरकात जायचं?
ते काय झालं होतं सरपंच, गोळ्याने करण्याने आम्हाला सांगितलं की एक बाबा आहे म्हणून, ते मेल्यानंतर स्वर्ग नशीब होतो की नरक हे सांगतात म्हणून.
हा हा
मग आम्ही दोघं गेलो त्यांच्याकडं, ते आम्हाला दोघांना म्हणले तुम्ही दोघं नरकात जाणार आहे.
हा,
मग आम्ही हे सगळं पुण्य करण्यासाठी त्यांना उपाय विचारला, त्यांनी आम्हाला दान करायला सांगितलं.
दान करायला सांगितलं.
हा
हा
अरे तुषार, तुला जर स्वर्गच जर पाहिजे असेल ना तुम्हाला, तर आपली जमीन कष्ट करा त्याच्यामध्ये, घर हेच आपलं स्वर्ग आहे.
हा
आपण जिवंतपणे जे राहतो ना इथं स्वर्ग आहे.
ते बाबांनी सांगितलं ते.
आता ते गोळ्याला विचारा ना,
आयला म्हणजे गोळ्याने फसवलं ना आम्हाला यावेळेस बी.
मग तुम्हाला कळत नाही का
दुसऱ्या तू माझ्यासोबत चल फक्त बघ आता.
चल चल चल.
कुठं चालले? ए अरे काय पोर आहे बाबा, जाऊ द्या आपलं, घ्या साफसफाई करून.
चला की पटापटा.
चल ना, चल चालतो ना.
उई, बांडिया ते बघ ती गोळ्या करण्या.
ए गोळ्या कर रे, थांबा थांब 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 इकडे इकडे.
ए थांबा जाग्यावर जाग्यावर.
ए थांब, चप्पल चप्पल घाला, चप्पल घाल. का रे का पकडीता?
ए आम्हाला का पकडता पण तुम्ही?
स्वर्ग नरक याच्या नावाखाली आम्हाला गंडी होय, गंडी होता.
हा
त्यो बाबा कोण होता खरं सांग, नसते टप्पू टाकीत असतो.
कोण कोण होता बाबा?
सांगतो सांगतो, मारू नका.
सांग सांग.
ते बाबा आहे ना, माझा चुलत मेवना होता आणि आमचाच प्लॅन होता तो.
हा हा. तुमचा प्लॅन होता.
झालं पण.
थांब, थांब, गोळ्या, करण्या, थांब.